जय महाराष्ट्र मित्रांनो, शिंदे सेनेमध्ये उडाली सगळ्यात मोठी खळबळ. शिंदेंचा सगळ्यात जवळचा मोहरा अखेर ठाकरेंच्या गळाला. एकनाथ शिंदे यांच्या ठाण्यातून सगळ्यात मोठ्या नेत्याचा शिंदेंना अखेर जय महाराष्ट्र. पहिल्यांदाच एवढी मोठी मुंबईसह राज्याच्या राजकारणातून सगळ्यात मोठी खळबळ. शिंदेंचा बालेकिल्ला अखेर त्यांच्याच जवळच्या नेत्याने केला उद्ध्वस्त. सविस्तर बातमी जाणून घेऊया आपण नेमकं काय घडलंय ठाण्यामध्ये आज. मित्रांनो, ठाणे जिल्हा हा एकनाथ शिंदे यांचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. एकनाथ शिंदे यांनी ठाणे जिल्ह्यामध्ये आपलं सर्वस्व मोठं, ठाणे जिल्हा मोठा करण्यासाठी आपलं सर्वस्व अर्पण केलं आणि सबंध ठाणे जिल्ह्यावरती भगवा झेंडा फडकवला होता. परंतु आता मात्र भाजपा त्यांचा करेक्ट कार्यक्रम करताना दिसू लागले आहे. एकनाथ शिंदे यांच्या सगळ्यात जवळच्या नेत्याने साथ सोडल्यानंतर शिंदे गटात आता मात्र खळबळ उडाली आहे. राम राम करत, जय महाराष्ट्र करत या नेत्यांनी थेट एकनाथ शिंदे यांनाच चॅलेंज दिल्याचं ठाण्यातून आता समजू लागलंय. मुंबई महानगरपालिकेसह राज्यातील 29 महानगरपालिकांचा निवडणुकांचा कार्यक्रम जाहीर झाला. कार्यक्रम जाहीर झाल्याच्या नंतर आपल्या आपल्या पूर्ण महानगरपालिकेवरती आपले भगवे झेंडे फडकवण्यासाठी शिंदे सेना आणि भारतीय जनता पार्टी अगदी सतर्क होते. हे सगळं राजकारण दिसत असताना शिंदे गटाला भाजपकडून मुंबईसह ठाण्यामध्ये किती जागा मिळणार याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलं होतं. पुण्यामधून तर एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला थेट बाहेर काढण्याचा इशारा भारतीय जनता पार्टीने दिल्याच्या नंतर शिवसेना नेते असणाऱ्या नीलम गोऱ्हे यांनी मात्र भाजपला थेट इशारा दिलाय. जर आम्हाला व्यवस्थित जागा दिल्या तर, अन्यथा आम्ही युतीतून बाहेर पडू, असा थेट इशारा दिल्यामुळे राज्य सरकार देखील संकटामध्ये येऊ शकतं असं शिंदे सेनेने भाजपची कोंडी केली आहे. दुसरीकडे भाजपला आता एकनाथ शिंदेंना या सगळ्या नगरपालिकामध्ये मोठं यश मिळाल्यामुळे महानगरपालिकामध्ये शिंदेंना मोठं यश मिळू नये यासाठी भाजपचा एक मोठा गट सक्रिय असल्याचं बोललं जात आहे. भाजपपेक्षा शिंदेसेना वरचढ ठरू लागल्यामुळे शिंदेसेनेला त्यांच्या त्यांच्या भागामध्ये अडवण्याची सगळ्यात मोठी फिल्डिंग भाजपने आतापासूनच सुरू केल्याचं मुंबईसह ठाणे, कल्याण डोंबिवली, नवी मुंबई, नाशिक, पुणे या सगळ्या भागामध्ये आता सुरुवात झाली आहे. हे सगळं असतानाच ठाणे जिल्ह्यामध्ये एकनाथ शिंदेंना मात्र खूप मोठ्या प्रमाणामध्ये अडवणूक करण्यासाठी भाजपचे बडे नेते सक्रिय झाल्याचं ठाण्यातून सध्या तरी समजू लागलं आहे. ठाण्यामध्ये उद्धव ठाकरे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, काँग्रेस आणि मनसे यांची युती होऊन जागांचं वाटप देखील झालंय. मात्र शिंदे सेनेचा घोळ काही मिटेना झालाय. अशातच शिंदे सेनेला सगळ्यात मोठं भगदाड ठाणे जिल्ह्यातूनच पडल्यामुळे एकनाथ शिंदेचे सहकारी असणारे आणि आतापासून शिंदेच्या सोबत असणाऱ्या ठाणे जिल्हा शिवसेना महिला संघटक असणाऱ्या मीनाक्षी शिंदे महापौर यांनी आता शिंदेंना धोबीपछाड देत रामराम केला आहे. शिंदे गटात सध्या चालू असलेलं राजकीय वातावरण, गढूळ वातावरण, या वातावरणाचा परिणाम म्हणून शिंदेच्या सगळ्यात जवळचे असणारे नेते म्हणून मीनाक्षी शिंदे यांना ठाण्यात ओळखलं जातं. आपल्या शिवसेना जिल्हा प्रमुखाचा राजीनामा देत त्यांनी आता आपला नवीन निर्णय घोषित करण्याचा निर्णय घेतला आहे. यामुळे शिंदे गटाला जय महाराष्ट्र करणाऱ्या पहिल्या ठाण्यातून ठरणार का, याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. त्यांनी आपला काल राजीनामा एकनाथ शिंदेकडे देत महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये शिंदे गटात एकच खळबळ उडून दिली. ज्या ठाण्यामध्ये उद्धव ठाकरेंची शिवसेना प्रमुखांची सत्ता होती, याच ठाणे जिल्ह्यातून आता एकनाथ शिंदेंना खूप मोठ्या संकटात पकडण्याची तयारी उद्धव ठाकरेंनी सुरू केल्याचं यावरून समजतंय. मित्रांनो, ठाणे जिल्ह्यातून अजून किती नेते शिंदेची साथ सोडणार आगामी काळात समजेलच. मात्र मीनाक्षी शिंदे यांचा राजीनामा शिंदे गटासाठी खूप मोठी खळबळजनक बातमी समोर येते.